यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चौदा जानेवारीला मंगळवारी मकर संक्रांत आलेली आहे. मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालणे, बांगड्या भरणे, साज शृंगार करणे याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यातली त्यात संक्रांतीला बांगड्या भरण्याचे काही नियम सांगितले जातात. ते म्हणजे असे की संक्रांतीसाठी बांगड्या भरताना एका हातामध्ये एक अधिकची बांगडी घालावी, म्हणजे एक जास्तीची बांगडी घालावी. त्याचबरोबर संक्रांतीला बांगड्या भरताना किंवा इतर वेळी सुद्धा बांगड्या भरताना टिचलेली बांगडी म्हणजे तडा गेलेली बांगडी चुकूनही घालू नये. संक्रांती निमित्ताने स्पेशल तुम्ही बांगड्या भरणार असाल तर प्लास्टिकच्या बांगड्या घेऊही नका आणि त्या घालू सुद्धा नका. भले दोन दोन बांगड्या घाला पण त्या काचेच्या बांगड्या घाला आणि त्यातली त्यात हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर अतिशय उत्तम. संक्रांतीला लाखेची बांगडी घालण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे लाखेची बांगडी आवर्जून या संक्रांतीला घाला.